नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. केंद्र सरकारने यावर्षी आठव्या वेतन आयोगाच्या गठनाला मान्यता दिली आहे आणि यामुळे सुमारे 1.12 कोटी केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन यामध्ये काय बदल होणार आहे, चला तर मग जाणून घेऊया. वेतन आयोग हा केंद्र सरकारद्वारे प्रत्येक 10 वर्षांनी गठीत केला जातो, ज्याचा मुख्य उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन यांचे राहणीमानाच्या वाढत्या खर्चानुसार समायोजन केले जाते. सातवा वेतन आयोग 2016मध्ये लागू झाला होता आणि त्याचा कार्यकाळ डिसेंबर 2025मध्ये संपणार आहे. त्यानंतर आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. या आयोगाचे गठन अद्यापही पूर्ण झालेले नाहीये, परंतु केंद्रीय मंत्रिमंडळाने याला हिरवा कंदील दाखवला असून आयोगाचे अध्यक्ष, सदस्यांची नियुक्ती लवकरच होणार आहे आणि या संदर्भात अटी अंतिम केल्या जाणार आहेत. या आयोगामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन यांचे पेय मॅट्रिक्स सुधारले जाईल, जे सेवेचे वार्षिक वर्ष आणि कर्मचाऱ्यांचे स्तर यावर आधारित असून आठव्या वेतन आयोगात वेतनवाढीचा मुख्य आधार हा फिटमेंट फॅक्टर असेल. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता, ज्यामुळे किमान वेतन 7,000 रुपयांवरून 18,000 रुपये करण्यात आलं होतं. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा 2.86 ते 3.67 असण्याची शक्यता आहे. यामुळे किमान AMB वेतन 18,000 रुपयांवरून 32,000 ते 51,480 रुपयांपर्यंत वाढू शकतं. उदाहरणार्थ, लेवल 1 कर्मचाऱ्यांचा पगार 18,000वरून 51,480 रुपये होऊ शकतो, तर लेवल 6 कर्मचाऱ्यांचे वेतन 35,400 वरून 1 लाखांपर्यंत जाऊ शकतं. याशिवाय हाऊस सेंटर अलाउन्स म्हणजेच ट्रान्सपोर्ट अलाउन्स आणि महागाई भत्ता यासारख्या भत्त्यांमध्येही बदल होण्याची शक्यता आहे. पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन 9,000वरून 17,280 रुपये आणि कमाल पेन्शन 1.25 लाखांवरून 2.40 लाखांपर्यंत वाढू शकते. आठव्या वेतन आयोगामुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना निश्चित मोठा फायदा होणार आहे. सुमारे 49 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा थेट लाभ मिळणार आहे. वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढेल आणि त्यांच्या खरेदी क्षमतेत सुधारणा होईल, ज्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवरही सकारात्मक होईल. पेन्शनधारकांसाठी वाढीव पेन्शनमुळे निवृत्तीनंतरचे जीवन अधिकच सुरक्षित होईल. तथापि आयोगाच्या शिफारसी लागू होण्यास विलंब झाल्यास कर्मचाऱ्यांना HRA आणि TA या मागील देय मिळणार नाही. यामुळे काही नाराजी आहे. तरीही तज्ज्ञांच्या मते विलंब झाला तर कर्मचाऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार नाहीये, कारण वेतनवाढ मागील तारखेपासून लागू होणार आहे. आठवं वेतन आयोग हा केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे.
यामुळे त्यांच्या वेतनात 13% ते 44% वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. अद्याप आयोगाची स्थापना आणि शिफारशीची अंतिम तारीख जाहीर झालेली नाहीये, परंतु 2026 पर्यंत हा आयोग लागू होण्याची अपेक्षा आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांचं सरकारच्या अधिकृत घोषणेकडे लक्ष असणार आहे.